अहमदनगरच्या ओबीसी समाजाच्या एल्गार मेळाव्यात मंत्री Chagan Bhujbal यांनी राजीनाम्यासंदर्भात खुलासा केला. मात्र आता भुजबळांच्या राजीनाम्यावरनं आरोप प्रत्यारोपांचं नवं नाट्य रंगतंय, कारण यावरनं विरोधकांसह Manoj Jarange पाटलांनी सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. अडीच महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको.
मंत्री छगन भुजबळांनी ओबीसी एल्गार सभेतून मोठा गौप्यस्फोट केला. सोळा नोव्हेंबरलाच आपला राजीनामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे दिल्याचं भुजबळ म्हणाले. आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळातील मंत्र्यांना आपली भूमिका पटत नसल्याने राजीनाम्याचा निर्णय घेतल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलं. तर भुजबळांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली आणि ऐका, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. सोळा नोव्हेंबरला. आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा. अडीच महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको.
या संदर्भात मुख्यमंत्री सांगू शकतील, पण आज तरी मी एवढं सांगू शकतो की भुजबळ साहेबांचा कुठलाही राजीनामा आम्ही स्वीकारलेला नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला नाही.
राज्यात आरक्षणावरून Manoj Jarange विरुद्ध Chagan Bhujbal वाद पेटलाय. कुणबी प्रमाणपत्रामुळे ओबीसींचं आरक्षण धोक्यात येत असल्याने भुजबळ आक्रमक झालेत. आपल्याच महायुती सरकारने घेतलेल्या निर्णयाविरोधात भुजबळांनी दंड थोपटलेत. भुजबळांच्या राजीनाम्याचा नेमका वाद काय आहे ते पाहूया. मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांना मी ओबीसी आरक्षणाबाबत घेतलेली भूमिका पटत नव्हती. आरक्षणाबाबत माझ्या भूमिकेवरून सरकारची अडचण होऊ नये म्हणून राजीनामा. सोळा नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांकडे मंत्रिपदाचा राजीनामा सोपवला. अठरा नोव्हेंबरला भुजबळांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत महत्त्वाची बैठक झाली. भुजबळांनी राजीनामा देऊ नये अशी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची विनंती होती. भुजबळांनी राजीनामा दिल्यास मंत्रिमंडळासाठी योग्य ठरणार नाही असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणाले. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे राजीनामा मागे घेण्याची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून विनंती करण्यात आली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या विनंतीनंतरही भुजबळांनी राजीनामा मागे घेतला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे अद्यापही छगन भुजबळांचा राजीनामा आहे.
काय उपकार केला काय आमच्यावर मग? तू राजीनामा दे नाही तर डोक्यावर घेऊन हिंडा, आम्हाला काय करायचं तिचं? मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नको.
तू राजीनामा दे नाही तर नको देऊ, नाही तर तिकडंच मिरकं ओढ समुद्रात तिकडे हिंड, आम्हाला काय देणं घेणं नाही. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात तू बोलू नको.
शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो. मी सोळा तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग सतरा तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे. अर्थात आता हे जे आहेत त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे, तमुक आहे, रोज आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. परंतु आणि आजही मी तुम्हाला सांगतो, का ज्या वेळेला मी राजीनामा दिला आहे तो जिवंत आहे, तो त्यांच्याकडे आहे. त्यांचे लोक म्हणतात, तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते मंजूर करतील, तुमचं ऐकतील ते.
दरम्यान राजकीय फायद्यासाठी भुजबळ नाटक करत असल्याचा आरोप Manoj Jarange यांनी केला. तर भुजबळांनी जरांगेंसह विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलंय.
महाराष्ट्र ज्या पद्धतीनं जातीयवादाच्या खाईत ढकलला जातोय हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नाही. Chagan Bhujbal यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकारविरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. हा आतापर्यंत ही परंपरा आहे. आता भुजबळजी म्हणतात की मला मी राजीनामा दिला आहे आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे हे स्पष्ट करावं लागेल.
कोणाकडे दिला? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका भुजबळ साहेब, अशातच माणूस फसतो. राजीनामा हा कोणाकडेही द्यायचा नसतो, राजीनामा हा जाऊन राज्यपालांच्या हातात द्यायचा असतो. बाहेर येऊन पत्रकार परिषद द्यायची असते की ह्या या कारणासाठी मी राजीनामा दिला. ते आम्ही जसं म्हणतो ना राजीनामा दिला आणि जाऊन पवार साहेबांकडे राजीनामा देतो, त्याला काही अर्थ नसतो. हेच माझं म्हणणं आहे की असे फसवा फसवीचे उद्योग करू नका, त्याच्यामध्ये राजकीय लोकांची क्रेडिबिलिटी कमी होत चालली आहे. कोण विश्वास ठेवणार आहे आपल्यावर?
खरं तर कोणताही लोकप्रतिनिधी असो वा मंत्री, तो कधी एका समाजाचा नसतो. त्यांनी तशी शपथही घेतलेली असते. मात्र Chagan Bhujbal उघड उघड एका समाजाची बाजू घेत आहेत. त्यामुळे त्यांनी पदावरती न राहता मैदानात उतरावं असं बोललं जात आहे. त्यामुळे भुजबळांनी दिलेला राजीनामा स्वीकारला जाणार का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.